नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल फराळी रेसिपीमध्ये मस्त अशी खमंग उपवासाची भाजणी तयार करून आणि त्यापासून असे मस्त खमंग खुसखुशीत हलके फुलके जाळीदार अप्पेसुद्धा बनवणार आहोत. तर हे अप्पे तुम्हाला दिसतच असेल, अगदी मस्त असे खमंग असे भाजले गेलेले आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर ही उपवासाची भाजणी तयार करताना आपल्याला सगळ्या जे जिन्नस आहे त्यांचं प्रमाण किती घ्यायचं आहे आणि भाजणी खुसखुशीत व्हावी यासाठी यामध्ये आपल्याला काही पदार्थसुद्धा वापरायचे आहे. त्यामुळे आपली जी भाजणी आहे ना अजूनच खमंग होणार आहे. आणि हे जे पीठ आहे ना हे तयार करून तुम्ही वर्ष ते सहा महिने अगदी हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं ना तरीही हे छान टिकतं. उपवासाच्या दिवशी आयत्या वेळेला ह्या पिठापासून वेगवेगळे कुठलेही पदार्थ बनवू शकता. इडली, डोसा, थालीपीठ मस्त असे खमंग तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सगळ्यात अगोदर हे जे भाजणीचं थालीपीठ आहे ना हे कसं तयार करायचं आहे, ह्याचं प्रमाण काय आहे ते आपण सुरुवातीला बघूया. तर सर्वात अगोदर इथे मी साधारणतः अडीचशे ग्रॅम एवढी वरई घेतलेली आहे. काही भागामध्ये भगर किंवा याला सामाचे तांदूळ असे म्हणतात. तर साधारणतः अडीचशे ग्रॅम आहे आणि घरातली जी वाटी आहे ना इथे तुम्हाला आमटीची वाटी दिसत असेल त्यानेच सगळे जिन्नस मी मोजून घेतलेले आहे. अडीचशे ग्रॅमसाठी इथे मी बरोबर दीडशे ग्रॅम एवढे राजगिरा घेतलेले आहे. वाटीने म्हणाल तर एक वाटी, पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी आणि तीस ग्रॅम शेंगदाणे, वाटीने म्हणाल तर पाव वाटी आणि दोन चमचे आपल्याला इथे जिरं घ्यायचं आहे. आता हे जे जिन्नस आहे ना तुम्हाला जास्त प्रमाणात जर भाजणी बनवायची असेल ना दिलेले जे प्रमाण आहे वजनी आणि वाटीने हे तुम्ही दुप्पट घेऊ शकता. भाजणी अगदी परफेक्ट आणि खमंग तयार होते. तर इथे ना भाजणी बनवण्यासाठी एखादी जाड तळाची कढई घ्यायची आहे, तर जेणेकरून आपला जो पदार्थ आहे हा छान असा खमंग आतमध्येपर्यंत भाजला जाईल. तर आपल्याला अगदी डाग पडेपर्यंत हे जे जिन्नस आहे ना भाजायचे नाही, तर अगदी हलके हलके आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आता इथे बिडाची कढई असल्यामुळे ही एकदा की गरम झाली की यामध्ये जो पदार्थ आहे ना आतमध्येपर्यंत छान असा भाजला जातो. गॅस अगदी मी कमीच ठेवलेला आहे. सुरुवातीला भांडं जे आहे ना छान कडकडीत गरम करून घेतलं, गॅस मध्यम ठेवला. तर हे पहा आपले राजगिरेसुद्धा छान असे खमंग भाजले गेलेले आहे. सगळे जिन्नस ना आपल्याला अगदी हलके हलके भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे ना ते फक्त कमी झालं पाहिजे, एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे भाजायचे आहे. अजिबात जास्त डार्क रंगावर ही जी भाजणी आहे ना भाजायची नाही. साबुदाणासुद्धा छान असा फुलेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे, परंतु या साबुदाण्याला कुठेही तुम्हाला अजिबात डाग पडलेला दिसणार नाही. तर असाच साबुदाणा तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान असे भाजायचे आहे. शेंगदाणे बरेच जण ह्या भाजणीमध्ये वापरत नाही, परंतु मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये शेंगदाणा वापरून पहा, भाजणी अतिशय खुसखुशीत तयार होते. तुम्हाला यामध्ये सुकं खोबरं जरी वापरायचं असेल ना ते सुद्धा शेंगदाण्याच्याच प्रमाणामध्ये तुम्ही इथे घेऊ शकता. भाजणी अतिशय छान तयार होते आणि चवदार सुद्धा लागते. आता ही संपूर्ण भाजणी ह्या एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि संपूर्ण थंड करून त्यानंतर आता ही जर तुमची भाजणी जास्त असेल ना तुम्ही गिरणीमधून दळून आणू शकता किंवा घरीच तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ शकता. परंतु आता माझी भाजणी थोडी असल्यामुळे ही जी भाजणी आहे ना मी मिक्सरलाच दळून घेणार आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच मिक्सरला दळायची आहे. आणि घरीसुद्धा ही जी भाजणी आहे ना अगदी मस्तच तयार होते. जर तुमचं जे प्रमाण जास्त असेल ना तरच तुम्ही हे गिरणीमधून दळून आणू शकता किंवा घरघंटीमधून दळून आणू शकता. आता ही पूर्णपणे थंड झालेली आहे. मिक्सरमध्ये थोडं थोडं आपल्याला ही जे मिश्रण आहे हे टाकून घ्यायचे आहे आणि अगदी बारीक स्वरूपाची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची माझी ही पावडर तयार झालेली आहे. आता ही जी पावडर आहे ना आपल्याला एकदा चाळून घ्यावी लागणार आहे, कारण यामध्ये जो राजगिरा असतो ना तो पूर्णपणे व्यवस्थित असा बारीक होत नाही, त्याकरता आपल्याला ही चाळून घेणं गरजेचं आहे. तर हे पहा, भरपूर असा जाडसर भाग वरती चाळणीच्या शिल्लक राहिलेला आहे. दिसताना भरपूर अशी बारीक आपल्याला ही जी पावडर आहे ना तयार झालेली दिसते, परंतु चाळून घेणं गरजेचं आहे, कारण राजगिरा जो आहे ना बऱ्याचदा बारीक होत नाही, त्याला दोनदा मिक्सरला फिरवावं लागतं. वरती जो शिल्लक राहिलेला जाडसर भाग आहे ना तो पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि मस्त अशी पावडर तयार करून पुन्हा चाळणीने चाळून घ्यायचं आहे. दुसऱ्यांदा जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना काहीही शिल्लक राहत नाही. हे पहा, संपूर्ण इथे आपलं भाजणीचं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी बारीक स्वरूपाचं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. ह्या पीठापासून मस्त असे खमंग थालीपीठ तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये काकडी छान अशी बारीक करायची. आता बरेच जण नवरात्रीमध्ये ना जे लाल भोपळा असतो ना तो सुद्धा खातात, तर त्याचे थालीपीठ तुम्ही बनवू शकता, काकडीचे थालीपीठ किंवा साधे सिंपल प्लेन डोसे किंवा इडलीसुद्धा बनवू शकता. तर ह्या पिठापासून ना आज आपण मस्त असे खमंग आप्पे बनवणार आहेत. तर इथे माझ्याकडे काचेची बरणी आहे, त्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ना छान व्यवस्थित भरून ठेवायचं आहे आणि कोरड्या जागी ठेवायचं आहे. फ्रीजमध्येही ठेवायची गरज नाही. असंचही या बरणीमध्ये तुम्ही वर्ष ते सहा महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता नवरात्रीमध्ये ना नऊ दिवस उपवास असतात, तर हे जे पीठ आहे ना ह्यापासून वेगवेगळे कुठलेही पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. तेच तेच पदार्थ खायचा कंटाळा येतो, तर ह्या एका पिठापासून तुम्हाला हवे ते पदार्थ तुम्ही यापासून बनवू शकता. असं हे उपवासाचं प्रीमिक्स किंवा याला उपवासाची भाजणी म्हणू शकता. हे एकदा बनवून ठेवा आणि अगदी नवरात्रीच्या नऊ दिवस अजिबात कुठल्याही पदार्थ बनवायचं टेन्शन घेऊ नका. उपवासासाठी नऊ दिवस काय बनवायचं टेन्शन घेण्याचीच गरज नाही. हे प्रीमिक्स एकदा की घरात बनवून ठेवलं ना कुठलाही पदार्थ अगदी आयत्या वेळेला सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. आता ह्यापासून मी तुम्हाला मस्त असे आप्पे बनवून दाखवते. तर दीड कप मेजरिंग कपाने दीड कप हे जे प्रीमिक्स आहे ना ते घेतले. तर साधारणतः इथे मी दोन ते तीन जणांसाठीचे हे उपवासाचे आप्पे बनवणार आहे. तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर हे जे प्रीमिक्स आहे हे थोडंफार जास्त घेऊ शकता. साधारणतः इथे मी तीन ते चार जणांसाठी हे आप्पे तयार करणार आहेत. आता ज्या कपाने आपण प्रीमिक्स घेतलेलं होतं ना त्याच कपाने आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे ताक वापरू शकता किंवा बरेच जण ताक किंवा दही खात नाही तर नुसतंचही तुम्ही पाण्यामध्ये भिजवलं ना तरीही चालेल. तर अर्धा कप मी फ्रेश दही घेतलेलं होतं. दहीसुद्धा जास्त आंबट नसावं, तर इथे फ्रेश दही घेतलेलं होतं ते ह्यामध्ये घातलेलं आहे. आता दही किती पातळ आहे घट्ट आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचा इथे अंदाज घेत घेत तुम्हाला हे पीठ भिजवायचं आहे. तर अर्धा कप दही आणि सव्वा कप मला इथे पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आता हे मिश्रण आपण दहा मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता ह्या आप्प्यांबरोबर लागणारी मस्त अशी आपण चटणीसुद्धा तयार करून घेऊया. ही जी चटणी आहे ना तुम्ही कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी आपल्याला ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घ्यायचं आहे, त्यातच तीन ते चार मिरच्या घ्यायच्या आहे. चटणी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरची यामध्ये ॲड करू शकता. एक चमचाभर आपल्याला जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता इथे बरेच जण उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं खात नाही, तर हे दोन्ही पदार्थ तुम्ही वगळू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा आपल्याला दही घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे. आणि आता ही चटणी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकून आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. उपवासाला तुम्ही जे जे पदार्थ किंवा तुम्हाला जे पदार्थ ह्या चटणीमध्ये आवडत नसेल ना ते तुम्ही पूर्णपणे वगळू शकता. चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. ह्या चटणीला आपल्याला फोडणी वगैरे घालायची सुद्धा अजिबात गरज नाही. जर तुम्हाला फोडणी घालायची असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाची फोडणी किंवा तुपाची फोडणी यावरतून घालू शकता, परंतु चटणीला फोडणीची आवश्यकता लागत नाही, अशीचही छान लागते. तर आपलं जे पीठ आहे ना ते सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अशीच कन्सिस्टन्सी तुम्हालाही ठेवायची आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अजिबात करायचं नाही, नाहीतर व्यवस्थित आप्पे याचे तयार होणार नाही. यात मी बारीक कापलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, जिरं घातलेलं आहे आणि मस्त असा एक बटाटा मी किसून ठेवलेला होता पाण्यामध्ये, तो सुद्धा टाकलेला आहे. किंवा लाल भोपळा उपवासाला खातात, नवरात्रीच्या उपवासामध्ये लाल भोपळा खातात, तर तो सुद्धा ह्यामध्ये किसून घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. आता हे जे मिश्रण जर तुमचं तुम्हाला असं वाटलं असेल पातळ झालं तर थोडंसं पीठ तुम्ही ॲडजस्ट करू शकता किंवा घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणीसुद्धा ॲडजस्ट करू शकता. हे मिश्रण तयार झाल्याच्या नंतर अगदी सगळ्यात शेवटी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता खाण्याचा सोडा टाकणं सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये जर खाण्याचा सोडा घातला नाही ना तर आपले जे आप्पे आहे ना व्यवस्थित असे जाळीदार तयार होणार नाही. किंवा जर तुम्हाला घालायचा नसेल ना, जे सुरुवातीला आपण पीठ भिजवून ठेवलेलं होतं ना ते आपल्याला रात्रीच भिजवून ठेवायचं, म्हणजे फर्मेंट करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही ह्याचे आप्पे बनवू शकता विदाऊट सोडा, विदाऊट इनो. तर आता इथं आप्पे पात्रामध्ये साधारणतः एक चमचाभर मी साजूक तूप घातलेलं आहे किंवा शेंगदाण्याचं तेल या ठिकाणी वापरू शकता. आणि थोडं थोडं मिश्रण आपल्याला ह्या आप्पे पात्रामध्ये भरायचं आहे. सुरुवातीला मी भांडं छान गरम करून घेतलं, त्यानंतर गॅस अगदी कमी करून ठेवलेला आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि वरची बाजू जोपर्यंत कोरडी होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे छान असे कमी गॅसवरती शिजवायचे आहे. तर हे पहा, वरची बाजू जी आहे ना पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि मस्त असे टम्म देखील फुगलेले आहे. आता हे आपण पलटवून घेऊया. त्यापूर्वी सुरुवातीला पुन्हा एकदा एक चमचाभर साजूक तूप यावरतून टाकून घेऊया. तुपामुळे ना ह्या आप्प्यांना अजूनच छान अशी टेस्ट येते. तर हे पहा, खालची बाजू अगदी छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. मस्त असे खमंग हे आप्पे तयार झालेले आहे. हे जे भाजणीचं पीठ आहे ना, यामध्ये बरेच जण शेंगदाणे वापरत नाही, परंतु शेंगदाणे वापरून जर तुम्ही ही भाजणी बनवली ना, तो पदार्थ रुचकरही लागतो आणि मस्त अशी खमंग भाजणीसुद्धा तयार होते. तर हे पहा, मस्त असे आप्पे हे या ठिकाणी तयार झालेले आहे. दोन्हीही बाजू मी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. वरतून एकदम कुरकुरीत तयार झालेले आहे आणि आतून म्हणाल ना एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी जाळीदार तयार झालेले आहे. आता सगळे जे आप्पे आहे ना ते आपण तयार करून घेऊया आणि रंगही अगदी छान आलेला आहे, मस्त असे टम्म फुगलेले आहे. ह्या आप्प्यांसोबत ना चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण आपण हिरवी मिरची बटाटा ऑलरेडी त्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे त्याला विद विदाऊट चटणीसुद्धा तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. परंतु चटणीबरोबर याची चव अजूनच वाढते, तर चटणीसोबतही खाऊ शकता किंवा विदाऊट चटणीसुद्धा खाऊ शकता. तर हे पहा, अगदी हलके फुलके अगदी पोकळ हे आप्पे तयार झालेले आहे. तर नक्की मी सांगितल्याप्रमाणे ही जी भाजणी आहे ना बनवून ठेवा आणि नवरात्रीमध्ये आयत्या वेळेला असे मस्त असे खुसखुशीत खमंग पदार्थ बनवून खा. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला छान असं प्रोत्साहन मिळेल. आणि ह्या तयार केलेल्या प्रीमिक्सपासून किंवा ह्या भाजणीपासून तुम्हाला अजून दुसरा कुठचा पदार्थ पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तो सुद्धा पदार्थ आपण नक्कीच बनवू. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझी नवीन रेसिपीज येतील ना त्या तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.